नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अमृतपॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कापसाचे भाव आठ हजार पाचशे होणार का, मे मध्ये कापसाचे बाजारभाव कसे राहतील याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. तर त्यापर्यंत शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाविषयी अपडेट तसेच प्रत्येक पिकाची माहिती या चॅनलवर बघायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. तर लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहे. तुम्ही देखील अमृत पॅटर्न पद्धतीचा कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घेऊन फायदा घेऊ शकता. तर नक्कीच डाउनलोड करा अमृत पॅटर्न ॲप. तुम्हाला जो स्क्रीनवर लोगो दिसतोय तो ॲपचाच लोगो आहे. चला तर मग सुरू करूया, आपण बाजारभावाबद्दल माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कापसाचे भाव मागील आठवड्यात घसरलेले होते, त्या तुलनेत या आठवड्यात कापसाच्या भावात सुधारणा झाली आहे. सध्या कापसाचे चांगल्या गुणवत्तेच्या कापसाचे बाजारभाव सात हजार सातशे ते सात हजार नऊशेच्या दरम्यान आहे. तसेच काही बाजारात उच्चांकी भाव आठ हजारपर्यंत मिळत आहे. मे महिन्यामध्ये कापसाचे बाजारभाव कसे राहतील जाणून घेऊया थोडक्यात आपण. तर तसेच कापसाचे बाजारभाव मार्चच्या तुलनेत दोनशे ते तीनशे रुपयांनी का कमी झाले याबाबत माहिती बघूया. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे बाजारभाव पडल्याने देशातील बाजारात कापूस दरावर परिणाम झाला आहे. त्यामुळे देशातील कापसाचे भाव दोनशे ते तीनशे रुपयांनी कमी झाले आहे. सध्या कापसाच्या भावात हळूहळू सुधारणा होत आहे. बाजार अभ्यासकांच्या मते येत्या काळात मे मध्ये कापसाची आवक आणखी कमी होईल आणि मागणी वाढून बाजारात सुधारणा दिसून येईल. तर बाजार अभ्यासकांच्या मते येत्या काळात कापसाची आवक कमी होऊन मागणी वाढल्याने बाजारभावात सुधारणा होऊ शकते. येत्या मे महिन्यामध्ये जर कापसाची आवक जर कमी झाली आणि बाजारभाव हे नक्कीच म्हणजे वाढायला सुरुवात होईल असे चिन्ह व्यक्त होताना दिसतंय आणि बऱ्याच बाजारात कापसाचे जे भाव आहे ते आपल्याला हळूहळू वाढताना देखील दिसत आहे. तर कशी वाटली माहिती लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.